चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
नवजीवन हायस्कूल ज्युनियर कॉलेज जयसिंगपूर येथे निसर्गचित्र प्रात्यक्षिकास उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूर संचलित नवजीवन हायस्कूल ज्युनियर कॉलेज जयसिंगपूरमध्ये शासनाच्या धोरणानुसार शाळेतील मुलांच्याकरिता पाठ्यपुस्तकाविना शाळा म्हणजेच आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत मुलामधील सुप्त गुणांना वाव देण्याकरिता व मुलांना कलेमधील प्रकार व भविष्यातील कला दृष्टिकोन, करिअर याकरिता मार्गदर्शक म्हणून सध्या कलाविश्व महाविद्यालय सांगली येथे कार्यरत असलेले प्राध्यापक, सुप्रसिद्ध चित्रकार धम्मपाल भाऊराव श्रावस्ती, मुंबई यांचं निसर्गचित्र प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रात्यक्षिकास विद्यार्थ्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यासाठी संस्थापक अध्यक्ष यशवंतराव उर्फ बाळासाहेब भांदिगरे, संस्थापक सचिव राजन उर्फ विजयराज वाले, अभिजित भैया भांदिगरे यांनी प्रोत्साहन दिले. शाळेचे प्राचार्य एस. के. बोरचाटे, पर्यवेक्षिका कुमारी हंकारे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन सौ पी. आर. पाटील यांनी तर वाय. बी. जाधव यांनी आभार मानले. कला शिक्षक आर. व्ही. माळी आणि सर्व शिक्षिका, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचे विशेष सहकार्य लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.